लग्नाला अनेक वर्ष झाली की नवरा बायको एकसारखे दिसायला लागतात, हे तुम्ही कधी नोटीस केलंय? हे फक्त योगायोग नाही, यामागे आहे एक खास कारण. सुरुवातीला वेगवेगळे स्वभाव, वेगवेगळ्या सवयी, पण वर्षानुवर्ष एकत्र राहताना ते एकमेकांच्या भावना समजून घ्यायला लागतात. सोबत हसणं, सोबत रडणं, सुखदुःख शेअर करणं हे रोजचं झालं की मन हळूहळू जुळायला लागतं. फक्त मनच नाही तर चेहऱ्यावरचे हावभावही बदलू लागतात. हसण्याची पद्धत, रागवण्याची रिॲक्शन, विचार करण्याची स्टाईल सगळं काही एकसारखं होत जातं. कधी कधी त्यांच्या चालण्यात, बसण्यात, बोलण्यातही साम्य दिसायला लागतं. त्यांची लाईफस्टाईलही हळूहळू एकसारखी होते. एकाच वेळी उठणं, जेवणं, आवडीनिवडी, झोपेच्या वेळा सगळंच एकसारखं होतं. आणि म्हणूनच काही वर्षांनी लोक म्हणतात की हे दोघं खरंच एकमेकांसारखे दिसायला लागले. हे सगळं फक्त सवयीमुळे नाही, तर याला खरं प्रेम म्हणतात, जिथे दोन माणसं हळूहळू एकमेकांचं प्रतिबिंब बनतात. म्हणूनच काही वेळा आपण नोटीस करताना पाहिलं असेल की नवरा बायको हे एकसारखे दिसायला लागतात. अशाच नवनवीन गोष्टींसाठी पाहत रहा Only Manini.